सुरुवातीलाच एक मोठी बातमी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भातली आहे. ह्या निवडणुका आता पुढील वर्षी होणार आहेत. राज्य सरकारला एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सगळी प्रक्रिया पार पाडावी लागेल. Supreme Court आनं राज्य सरकारला आता मुदतवाढ दिली आहे, मात्र एकतीस जानेवारी नंतर पुन्हा मुदतवाढ मिळणार नाही असं देखील Supreme Court आनं स्पष्ट केलंय. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढील वर्षी होणार हे स्पष्ट झालंय. राज्य सरकारला एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सगळी प्रक्रिया पार पाडावी लागणार आहे. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. राम,
बिलकुल, खरं तर राज्य सरकारनं आणि निवडणूक आयोगानं दोघांनीही आज Supreme Court आमध्ये तीन मुद्दे मांडले की ज्यामुळे या निवडणुका आताच घेणं शक्य नाहीये आणि पुढील वर्षी या निवडणुका ढकलाव्यात. तीन मुद्दे कोणते? पहिला म्हणजेच की मनुष्यबळाची कमतरता, साडेपाच लोक साडेपाच लाख मनुष्यबळ लागणार आहे की ज्याच्यामुळे निवडणूक यंत्रणेमध्ये संपूर्ण त्यांना कामकाज देता येईल, त्यामुळे हे मनुष्यबळ कमी आहे. दुसरं म्हणजेच की ईव्हीएम सुद्धा कमी आहेत, त्यामुळे ईव्हीएम ची कमतरता आहे आणि ईव्हीएम सुद्धा पुरेसे नाही आहेत, म्हणून त्याची पण एक अडचण आहे. आणि तिसरं म्हणजेच की विद्यार्थ्यांच्या परीक्षा आलेल्या आहेत. तर या तिन्ही मुद्द्यावर Supreme Court आनं तोडगा सांगितलेला आहे की आम्हाला अपेक्षा होती की तुम्ही याच महिन्याच्या अखेरीपर्यंत निवडणुका पूर्णपणे पार पाडताल, परंतु तुम राज्य सरकारकडून आणि निवडणूक आयोगाकडून हे शक्य झालं नाही, त्याबद्दल नाराजी सुद्धा व्यक्त केलेली आहे. आणि जानेवारी एकतीस जानेवारी पर्यंत ह्या संपूर्ण निवडणुका पार पाडाव्यात असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आणि विद्यार्थ्यांच्या परीक्षेचं कारण सांगू नका, कारण विद्यार्थ्यांच्या परीक्षा मार्चमध्ये असतात. आणि दुसरं म्हणजे की मनुष्यबळ जर कमी पडत असेल तर तात्काळ मनुष्यबळ उपलब्ध करून द्यावं. आणि तिसरा मुद्दा म्हणजेच की जर ईव्हीएम कमी पडत असेल तर इतर राज्यातून ईव्हीएम मागवाव्यात, परंतु ईव्हीएम ची कमतरता पडू नये आणि तात्काळ या तिन्ही गोष्टींची पूर्तता करावी आणि मग निवडणुका घ्याव्यात असे स्पष्टपणे निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे आता इथून पुढे सुद्धा निवडणूक आयोगाला आणि त्याचबरोबर राज्य सरकारला त्या संदर्भामध्ये तयारी करावी लागणार आहे.
निश्चितच या संदर्भातले अधिकचे अपडेट्स रामराजे तुमच्याकडनं घेऊच. तुर्तास धन्यवाद.